नमस्कार, आपले स्वागत आहे FactHealthHack24 या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपल्याला एक अद्भुत फळ म्हणजे खारीक विषयी चर्चा करणार आहोत. खारीक म्हणजे काय? खारीक म्हणजे मुख्यतः खजुराचे सुकलेले रूप. खजुराची फळे जड, गोड आणि चवदार असतात. या फळांचा उपयोग आपल्या संस्कृतीत अनेक शतकांपासून केला जात आहे. खारीक आपल्या आहारात समाविष्ट केल्यास शरीराला अनेक फायदे मिळतात. खारीक एक अत्यंत पौष्टिक आणि आरोग्यवर्धक फळ आहे, ज्याचा उपयोग अनेक शतके औषध म्हणून केला जातो. यामध्ये अनेक गुणधर्म आणि फायदे आहेत, जे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी उपयुक्त आहेत. आपण खारीकचे सर्वांगीण फायदे आणि तिच्या आरोग्याच्या बाबतीत महत्त्व याबद्दल सखोल माहिती घेऊयात. आता आपण खारीकेचे फायदे जाणून घेऊ. 1. ऊर्जावर्धन. खारीकचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ती ऊर्जावर्धक आहे. खारीकमध्ये उच्च प्रमाणात गोडसर पदार्थ आणि कार्बोहायड्रेट्स असतात, त्यामुळे ती त्वरित ऊर्जा प्रदान करते. शरीरात ऊर्जा कमी झाली की खारीक सेवन केल्याने लगेच ताजेतवाने वाटते. शारीरिक काम करणारे व्यक्ती, खेळाडू किंवा जो व्यक्ती मानसिक ताणातून जात आहे त्यांच्यासाठी खारीक एक उत्तम स्नॅक आहे. 2. पचन सुधारणा. खारीकमध्ये उच्च फायबर सामग्री आहे, जी पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. पचनक्रिया चांगली राहण्यासाठी योग्य प्रमाणात फायबर आवश्यक आहे आणि खारीक हे आवश्यक फायबरचे एक उत्तम स्रोत आहे. नियमित खारीक सेवन केल्याने कब्जाची समस्या कमी होते आणि आतड्यातील हालचाल सुधारते. त्यातला अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमुळे पचनसंस्थेतील दाह कमी होतो. 3. प्रतिकारशक्ती वाढवणे. खारीकमध्ये उपस्थित बायोफ्लेवोनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराच्या प्रतिकारक शक्तीला वाढवतात. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आवश्यक असलेले पोषक घटक खारीकमध्ये आहेत. या घटकांच्या मदतीने शरीरातले विषारी घटक बाहेर काढले जातात आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारली जाते. अशा प्रकारे खारीक हृदयरोग, कॅन्सर आणि इतर रोगांच्या जोखमीला कमी करण्यास मदत करते. 4. हाडांचे आरोग्य. खारीक हाडांच्या आरोग्यासाठीही उपयुक्त आहे.
यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस यासारखी खनिजे असतात, जी हाडांची ताकद वाढवतात. हाडांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी हे खनिज अत्यावश्यक आहे. नियमित खारीक सेवनाने हाडांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते, ज्यामुळे हाडांची गंज, मोच किंवा फ्रॅक्चर होण्याचा धोका कमी होतो. 5. ताण कमी करणे. खारीक मानसिक ताण कमी करण्यास मदत करते. यामध्ये उपस्थित ट्रिप्टोफॅन ही एक महत्त्वाची अमायनो ॲसिड्स आहेत, जी शरीरात सेरोटोनिन उत्पादन वाढवते. सेरोटोनिन आपल्या मूडवर सकारात्मक प्रभाव टाकतो आणि चिंता कमी करतो. त्यामुळे खारीक खाल्ल्याने व्यक्तीला मानसिक शांती मिळवण्यात मदत होते. 6. त्वचा आणि केसांचे आरोग्य. खारीकमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स आहेत, जे त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर आहेत. अँटीऑक्सिडंट्स त्वचेला पोषण देऊन त्यांचे आरोग्य सुधारतात, त्यामुळे त्वचेत चमक येते. यामध्ये उपस्थित व्हिटॅमिन्स त्वचेमध्ये हायड्रेशन वाढवतात, ज्यामुळे त्वचा कोरडी होत नाही. केसांच्या आरोग्यासाठी ही खारीक उपयुक्त आहे, कारण ती केसांना आवश्यक पोषण देते. 7. गडद चव आणि पोषण. खारीक उच्च पोषणदायक असते आणि त्यात आवश्यक अमायनो ॲसिड्स आणि खनिजे समृद्ध असतात, जे शरीराला आवश्यक ऊर्जा आणि पोषण प्रदान करतात. खारीकच्या वापरामुळे शरीरातील पोषक तत्वांची कमतरता दूर होते आणि यामुळे शरीराची कार्यक्षमता वाढते. खारीकमध्ये लोखंड, कॅल्शियम आणि फॉस्फरस यासारखी खनिजे असल्याने ती शरीराच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. 8. डोळ्यांचे आरोग्य. खारीकमध्ये उपस्थित अँटीऑक्सिडंट्स डोळ्याच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. या अँटीऑक्सिडंट्समुळे डोळ्यातील रोग जसे की मोतीबिंदू कमी होतात. खारीक नियमित खाल्ल्यास दृष्टीदोषाची जोखीम कमी करण्यास मदत होते. 9. खारीक आणि हृदयरोग. खारीकचे सेवन हृदयाच्या आरोग्यासाठी विशेष महत्त्वाचे आहे. आपण आता हृदयरोगावर खारीकचा प्रभाव कसा होतो हे स्पष्टरित्या पाहूयात. 1. पोटॅशियमचा समृद्ध स्रोत. खारीकमध्ये उच्च प्रमाणात पोटॅशियम असतो, जो हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. पोटॅशियम रक्तदाब कमी करण्यात मदत करते, ज्यामुळे हृदयरोगाची जोखीम कमी होते. उच्च रक्तदाब हे हृदयरोगाचे एक प्रमुख कारण आहे. त्यामुळे खारीक नियमित खाल्ल्याने हृदयाच्या कार्यक्षमतेत सुधारणा होते.
2. अँटीऑक्सिडंट्स. खारीकमध्ये उपस्थित अँटीऑक्सिडंट जसे की फ्लेवोनॉइड्स हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरातील मुक्त रॅडिकल्सवर नियंत्रित ठेवले जाते, ज्यामुळे हृदयाच्या जोखमीला कमी होते. अँटीऑक्सिडंट्स हृदयाच्या धमन्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. 3. कोलेस्ट्रॉल कमी करणे. खारीकचा नियमित वापर खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यात मदत करतो. उच्च कोलेस्ट्रॉल हृदयविकारांचा एक प्रमुख धोका आहे. खारीकमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे ते शरीरातील कोलेस्ट्रॉलचे स्तर नियंत्रित करण्यात मदत करते. 4. इन्फ्लेमेशन कमी करणे. खारीकमध्ये इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे हृदयाच्या ताज्या इन्फ्लेमेशनला कमी करण्यासाठी मदत करतात. हृदयाच्या आरोग्यासाठी चांगल्या प्रकारे कार्य करण्यासाठी शरीरात इन्फ्लेमेशन कमी करणे आवश्यक आहे. 5. वजन नियंत्रण. खारीक वजन कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. वजन नियंत्रित ठेवणे हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण अधिक वजन हृदयावरील ताण वाढवतो. 6. शरीरातील साखरेचे नियंत्रण. खारीक मधुमेहासाठी योग्य आहे, कारण ती रक्तातील साखरेचे स्तर स्थिर ठेवण्यास मदत करते. मधुमेह आणि हृदयरोग यामध्ये एक जवळचा संबंध आहे, त्यामुळे खारीक सेवन हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. 7. मूड आणि मानसिक आरोग्य. खारीक मानसिक ताण कमी करते, ज्यामुळे हृदयाच्या आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पडतो. ताण आणि चिंतेच्या कारणाने हृदयरोगाची जोखीम वाढू शकते, त्यामुळे खारीकचे सेवन मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. खारीकचे नियमित सेवन हृदयाच्या आरोग्यासाठी अनेक फायदे देऊ शकते. तिचा समावेश आपल्या दैनंदिन आहारात करून आपण हृदयरोगाच्या जोखमीला कमी करण्यास मदत करू शकतो. हृदयाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी खारीक एक उत्कृष्ट पर्याय आहे आणि तिच्या पोषणमूल्यांचा फायदा घेणे आपल्याला आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. खारीकमध्ये काही विशेष गुणधर्म आहेत. 1. गोडसर चव. खारीक गोड असते, जी नैसर्गिक साखरेच्या कारणामुळे आहे. तसेच ती पचायलाही सहज असल्यामुळे पोटाला त्रास होत नाही. खारीकमध्ये आवश्यक पोषक तत्वांची भरपूर प्रमाणात आहेत, ज्यामुळे ती शरीराला आवश्यक असलेली ऊर्जा प्रदान करतात. खारीकमध्ये असणारे काही प्रमुख घटक आपण आता पाहूयात. खारीकमध्ये कार्बोहायड्रेट्स.
63 ते 75% असतात, तर फायबर 6 ते 12%, प्रोटीन्स 2 ते 4%, फॅट्स कमी प्रमाणात असतात. तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि फॉस्फरस हे खनिजे असतात. व्हिटॅमिन्समध्ये बी व्हिटॅमिन, व्हिटॅमिन के आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. आता आपण खारीकाचे सेवन करण्याचे विविध मार्ग पाहूयात. 1. स्नॅक म्हणून. खारीक साधारणपणे नाश्त्यात किंवा नंतर वेळेत एक आरोग्यवर्धक स्नॅक म्हणून खाल्ले जाऊ शकते. 2. स्मूदीमध्ये. खारीक दूध आणि काही फळांसोबत स्मूदीमध्ये मिसळून घेतली जाऊ शकते. 3. गोड पदार्थांमध्ये. खारीक गोड पदार्थांमध्ये, मिठाईत किंवा डेझर्टमध्ये वापरले जाऊ शकते. 4. सूप किंवा सलाड. काही लोक खारीक सूप किंवा सलाडमध्ये घालतात, ज्यामुळे अधिक पौष्टिकता मिळते. अशा प्रकारे खारीक एक अत्यंत पौष्टिक आणि फायदेशीर फळ आहे, जे आपल्या आहारात समाविष्ट करणे आवश्यक आहे. यामुळे आपण ऊर्जा मिळवू शकतो, पचन सुधारू शकतो, हृदयाचे आरोग्य चांगले ठेवू शकतो आणि तणावही कमी करू शकतो. म्हणून आपल्या दैनंदिन आहारात खारीक समाविष्ट करणे आपल्यासाठी अत्यंत लाभदायक ठरते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आवडत्या FactHealthHack24 चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.